Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
साहेबाच्या अंगावर टाकले पेट्रोल.
परवेज घ्या, परवेज त्याच्या अंगावर आहे.
टाका, पोलिसाच्या अंगावर टाका रॉकेल. त्यांच्या आला म्हणून जाळायला लागले पोलिसाला. यांच्या अंगावर साहेबाच्या अंगावर पेट्रोल टाकलाय ना. दिवस साहेबाच्या अंगावर पेट्रोल बघा, हे कुणाच्या वाटलंय?
धाराशिव जिल्ह्यात जो पवनचक्की माफियाकडनं, पवनचक्की माफियाच्या वतीने पोलिसांनी जी गुंडगिरी करून शेतकऱ्यावर काल जो अमानुष असा अत्याचार केलेला आहे, याबाबत माझं सरकारला एवढंच विचारायचं आहे की तुमच्या आत्ताच्या पोलिसाची कार्यपद्धती, काही अधिकाऱ्यांची कार्यपद्धती आणि निजामाच्या काळात जे रजाकार होते यांच्या कार्यपद्धतीत काय बदल आहे? कारण त्यावेळेसही सर्वसामान्यांवर अन्याय करत होते ते आणि आजही खाकी वर्दीतले गुंड, तुमचे पोलीस अधिकारी शेतकऱ्याला न्याय द्यायचं तर लांबच, परंतु त्या शेतकऱ्यावर अन्याय करतायत. या शेतकऱ्यांना त्याच्या शेतात जाऊन त्यानेच लावलेल्या ऊसानं अमानुषपणे मारहाण करायची आणि उलट ज्या खाजगी सुरक्षा रक्षकांनी, ज्या पोलिसांनी त्याला मारहाण केली त्या पोलिसांवर किंवा खाजगी सुरक्षा रक्षकावर कारवाई करायची सोडून त्या शेतकऱ्यांना, त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना पोलीस स्टेशनमध्ये रात्री 1:30 वाजेपर्यंत डांबून ठेवायचं आणि त्या दरम्यान त्या पवनचक्कीचं काम, जे टॉवरची लाईन ओढायचं काम होतं ते पूर्ण करून घ्यायचं. हे पोलीस काम कोणासाठी करतायत? मुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर द्यावं. गृहमंत्री म्हणून आपण यासाठी जबाबदार आहात आणि आपण या गोष्टीचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला, सर्वसामान्य शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे की तुम्ही काम कोणासाठी करताय? रजाकार आणि आत्ताचे काही पोलीस अधिकारी ह्या ज्या कार्यपद्धतीमध्ये काही बदल नाही. तर माझी मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की अशा दोषी अधिकाऱ्यावर आपण कारवाई करावी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.